ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास इंटरेस्टिंग झालेला आहे, तर इंस्टाग्राम टॉपिकवरती झालेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने आजचा स्टेटस क्रिएट करू शकता. तर मित्रांनो, इंस्टाग्राम ट्रेंडिंग व्हिडिओ आपण या आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. न्यू शेक इफेक्ट अशाच पद्धतीने तुम्हाला एक एक टॉपिक सांगतो मित्रांनो. तर टॉपिक आहेत आपले इंस्टाग्राम ट्रेंडिंग आणि गर्ल्स बीट सिंग. त्यानंतर आपला हा आहे मित्रांनो एकदम खास आणि खतरनाक शेक इफेक्ट. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व जिथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि बिना स्किप करता बघा मित्रांनो. तर आजच्या एडिटिंगला सुरू करा. त्याआधी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲप लागणार आहे आजच्या एडिटिंगसाठी. तर तुम्ही अलाइट मोशन ॲप तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन घेऊ शकता मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघायचा, छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीचे नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया.
कधी कुठे स्वप्न विरले प्रेम हरले. स्वप्न माझे आज नव्याने फुलले, पंख स्पर्शाने जळले.
तर मित्रांनो, प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. तर बीटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचे मित्रांनो, त्याला व्यवस्थित पद्धतीने बीट लावून दिले आहे. तर बीट लावून दिल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं. सुरुवातीला तुम्हाला इथून एक व्हिडिओ क्लिप ॲड करून घ्यायचा मित्रांनो, जो काही लिरिक्सवाला 20 सेकंदाचा व्हिडिओ क्लिप असणार आहे, ते 20 सेकंदाचा व्हिडिओ क्लिप लिरिक्सवाला ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं नंतर इथून काय करायचं आहे, याआधी तुम्हाला बॅकग्राऊंडला एक इमेजेस ॲड करून घ्यायचा फर्स्ट पासून मित्रांनो. प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन जे काही मॉडेलचं तुम्हाला इमेज ॲड करायचा तो इमेज ॲड करायचा. वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून तुम्हाला जो आपली व्हिडिओ क्लिप जिथपर्यंत लांब असणार तिथपर्यंत लांब करून घ्यायचा फोटोला. नंतर फोटोला खालती सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर व्हिडिओ क्लिपवरती टच करून आवाजाचे ऑप्शन जाऊन आवाज म्यूट करायचा. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये जाऊन लाईटरमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. स्क्रीन झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने याला येथे सोडून द्यायचं मित्रांनो. नंतर काय करायचं, मी 20.26 पासून जिथून आपली पहिली बीट येईल तिथे यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून जे काही मॉडेलची इमेज असतील ते मॉडेलची इमेज सर्व इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर एक एक करून तुम्हाला करायचं, इमेजवरती टच केल्यानंतर सिलेक्ट करायचं, नंतर वरती 3 डॉट जाऊन स्क्रीन एरियावरती जाऊन ॲरोच्या बाणाच्या समोर जाऊन एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा. तर अशा पद्धतीने जेवढे पण तुमचे इमेज असतील मित्रांनो मॉडेलचे ते सर्व इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे काही इमेज असतील मी इथे पटापट ॲड करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जे काही इमेज असतील मॉडेलचे थोडेसे ॲड करून घेतले, तर बाकी तुम्ही सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो इथे मी पटापट जे ते सर्व इमेज ॲड करून घेतो, तोपर्यंत आपली जे ती प्रोसेस जे ते फास्ट करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जेवढे पण इमेज असतील ते इमेज आपण जे ते सर्व ॲड करून घेतले. तर बाकी तुम्हाला सर्व इमेजेस 4.5च्या रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर तुम्हाला 20.26च्या बीटला यायचं मित्रांनो, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून घ्यायचं. तर मी ते मटेरियलमध्ये दिलेले आहे मित्रांनो, तो वाली ब्लॅक शॉर्ट पेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं. तर मी ते तुम्हाला पटापट ॲड करून दाखवतो मित्रांनो, काही विषय नाही, तुम्हाला आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघायचा समजणार आहे. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून वर सिलेक्ट करून तुम्हाला लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. करून झाल्यावरती फर्स्टला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बॉर्डर पेन जी दिलेली आहे मित्रांनो, तो वाली बॉर्डर पेन जी इथे ॲड करून घ्यायची. तर बॉर्डर पेन जी वगैरे व्यवस्थित पद्धतीने सर्व मटेरियल दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने बॉर्डर पेन ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं तुम्हाला. नंतर यावाल्या ऑप्शनवरून जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती मित्रांनो तर तुम्हाला इथे फर्स्टला यायचं म्हणजे फर्स्ट बीटपाशी यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला एक टेक्स्ट पेन जे दिले आहे तो वाले टेक्स्ट पेन तुम्ही इथे ॲड करून घ्यायचे. अक्षरा नावाचे टेक्स्ट पेन दिले आहे मित्रांनो, तर तुम्ही तो वाले टेक्स्ट पेन इथे ॲड करायचे. अशा पद्धतीने मोटरच्या ऑप्शनचा यूज करून 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन थोडंसं झूम वगैरे करून व्यवस्थित पद्धतीने तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता सिम्पल प्रोसेस असणार आहे. आता याला सैकीपट लावायचं, पूर्णपणे स्टेटसचं काम झालं आहे, सैकीपट लावायचं. त्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आले ती मेन तुम्हाला सॉरी सैकीपट ॲड करून म्हणजे सैकीपट ओपन करून घ्यायचं. पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, इथे कॉपी पुट करायचं. कॉपी पुट केल्यानंतर बॅक यायचं, बॅक आलं ते मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. आणि ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सुरुवातीला जे काही व्हिडिओ क्लिप असणार आहे लिरिक्सवाली आपली, त्या लिरिक्सच्या बॅकग्राऊंडवरती इमेजेसवरती टच करायचं. तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने इफेक्ट लागून जाईल. नंतर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. बॅक आलं ती सेकंड पार्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती मित्रांनो लास्टच्या फोटोवरती तुम्हाला टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पेस्ट करून बॅक यायचं आहे. कॉपी पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला बॅक आल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट मध्ये आल्यानंतर तुम्हाला आता जो फर्स्ट बीट असणार आहे तिथून जेवढे पण आपल्याला इमेजेस मिळतील मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत ते सर्व इमेजेस तुम्हाला ॲड करून म्हणजे इफेक्ट ॲड करून घ्यायचं. त्याला तुम्हाला सिम्पली फोटोवरती टच करायचं आहे.
इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जायचं, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. जेवढे पण तुमची इमेज असतील मित्रांनो ते सर्व इमेज पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. इथपर्यंत ही प्रोसेस करून झाल्यावरती तुमचं स्टेटस बनवून रेडी झालं आहे. तर सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला सेव्हच्या आयकॉनवरती टच करायचं आहे आणि खाली एक्सपोती बटनावरती टच करून जे काही तुमचं आजचं स्टेटस असेल तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा भेटतो एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.